विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा, अभंगाला जोड टाळची पळ्यांची, अभंगाला जोड टाळची पळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा, अभंगाला जोड टाळची पळ्यांची, अभंगाला जोड टाळची पळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. नमस्कार, आपणा सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभकामना. आज आषाढी एकादशी, भक्तीचा महापूर आलेला आहे आज पंढरपुरामध्ये. महाराष्ट्रातून एवढंच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा हजारो दिंड्या आणि लाखो भक्त भाविक वारकरी तिथं आलेले आहेत. कारण काय बरं? विठुरायानं काय पत्रिका दिल्या होत्या, निमंत्रण दिले होते की तुम्ही या? नाही. सर्वांना जावंसं वाटतं अंतकरणातून, सर्वांना आपला चांगुलपणा वाढवावा वाटतो, कुठेतरी नतमस्तक व्हावंसं वाटतं, म्हणून पंढरपूरला जातो आपण. पंढरपूर का जावं, कशामुळं जावं? म्हणून आपण खूप महत्त्वाची गोष्ट आहे की आपण अतिशय चांगल्या रीतीनं आपलं जीवन हे जगलं पाहिजे. आणि म्हणून आपण पंढरपूरला जात असताना आपण गळ्यात माळ घालतो किंवा तिथून येताना माळ घालतो. आपण शुद्ध शाकाहारी सदाचारी जीवन जगूया, निर्व्यसनी जीवन जगूया आणि चांगल्याला चांगलं म्हणणं आपण शिकूया. सत्य न्यायाची कास आपण धरूया आणि सर्वांनी सुखी सुरक्षित राहावं असं आपलं जीवन व्हायला पाहिजे. एवढंच या निमित्तानं सांगायचं आहे.